सध्या धुळे शहरामध्ये mobile चोरण्याच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. त्यामुळे mobile चोरी करणारी टोळी सक्रिय झाल्याने पोलिसांची मोठी डोकेदुखी ठरत असल्यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून धुळे पोलीस या mobile चोरट्याचा कसून शोध घेत होते. पोलीस अधीक्षक यांच्या आदेशाने पोलिसांनी राबवलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत LCBच्या पथकाने कबीर काझी या mobile चोरट्याला शिताफीने ताब्यात घेतले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून धुळे शहरामध्ये mobile चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असताना या mobile टोळीला गजाआड करण्याचे मोठे आव्हान पोलिसांसमोर उभे ठाकले होते. धुळे शहरातील अनेक पोलीस स्टेशन हद्दीमध्ये mobile चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे अनेक गुन्हे दाखल झाले होते. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी या गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेत सदर mobile चोरी करणाऱ्यांना गजाआड करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्याचे आदेश पोलीस अधिकाऱ्यांना दिले होते. याच विशेष मोहिमेअंतर्गत पोलिसांनी तपासणी करीत कबीर काझी याला ताब्यात घेतले. याच्याकडून लाखो रुपयाचे तब्बल 15 mobile हस्तगत केले आहेत. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार चाळीसगाव रोड परिसरातील गजानन कॉलनी येथे कबीर कांती हा mobile चोरी करण्यासाठी आला असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्याला ताब्यात घेत त्याच्याकडून विविध कंपन्यांचे तब्बल 15 mobile ताब्यात घेत या कबीर काझीने अजून किती ठिकाणी हात साफ करत mobile चोरी केले आहेत याचा अधिक तपास धुळे पोलीस करत आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी केली.
25/12/2023 रोजी एक आपल्याकडे CR number 64 of 6/24 हा एक mobile थेफ्टचा गुन्हा आपल्याकडे रजिस्टर्ड होता. त्या अनुषंगाने गोपनीय माहिती मिळाली असता एक कबीर युसुफ काझी हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा आरोपी आहे. याला आपण अटक केली, त्याला ताब्यात घेतलं. त्याच्या हाऊस सर्चमध्ये आपल्याला किमान 15 चांगल्या कंपनीचे mobile आता हस्तगत आपण केलेले आहेत, ते सीज केलेले आहेत. आता हे जे 15 mobile आहेत यांचा रेकॉर्ड फाइंडिंग चालू आहे की हे कुठल्या कुठल्या गुन्ह्यामध्ये आहेत का, याच्याकडे कुठं मिसिंग अथवा इतर पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत का, याच्याबद्दल आता माहिती घेणं चालू आहे आणि अजून देखील mobile आपल्याला याच्यामध्ये मिळू शकतील लिंक्स मिळाल्यावर. धन्यवाद.